उपवासाच्या पोळ्या बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, 1 लहान वाटी शिंगाड्याचं पीठ आहे. शिंगाड्याच्या पिठामुळे त्याला चांगलं बाइंडिंग मिळतं. त्याच्यात मीठ टाकते मी चवीपुरतं. आणि आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून आपण जसं पोळ्यांना चपात्यांना जसं पीठ भिजवतो तसं मळून घ्यायचं आहे. पीठ मळलेलं आहे आपण, जास्त घट्ट नाही मळायचं आहे, थोडं सैलसर मळायचं आहे. आता तेलाचं तेवढं तेल लावून आपण त्याला 10-1 मिनटं आपण त्याला झाकून ठेवूया. शेंगदाण्याच्या आमटीसाठी हे मी 1 वाटी शेंगदाणे भिजवले होते 3 तास. तुम्हाला जर टिफिनसाठी न्यायची असेल भाजी बनवून तर आदल्या रात्री तुम्ही भिजवलेत तरी चालतील शेंगदाणे भिजत घालून, म्हणजे सकाळी तुम्ही बनवू शकाल. आता यातले थोडे शेंगदाणे मी घेते ग्रेव्ही बनवायसाठी. इथे एक हिरवी मिरची घेतली आणि थोडे आल्याचे तुकडे घेतले आणि 1 चमचा जिरं घालून आता ह्याची मी चांगली पेस्ट बनवणार आहे. अगदी मऊ पेस्ट, बारीक पेस्ट बनवायची आहे. शेंगदाण्याची आमटी आपण कुकरमध्ये करणार आहोत. कुकर इथे मी तापत ठेवलं आहे, तेल टाकायचं आहे त्याच्यात. हे शेंगदाण्याचं तेल आहे, जर तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. ग्रेव्हीमध्ये मी थोडं जिरं टाकलेलं तरी पण फोडणीला थोडं जिरं टाकते, कढीपत्ता. आणि आता हे आपण जे शेंगदाणे अर्धी वाटी ठेवले होते ते टाकायचे त्याच्यात. इथे एक बटाटा मी साला काढून फोडी केलेला आहे, ते टाकायचं आहे.
आणि 2 चमचे लाल तिखट आहे, फक्त मिरची पावडर आहे ही. आता आपण जी पेस्ट बनवली होती आलं, मिरची आणि शेंगदाण्याची, ती टाकायची. अगदी उपवासाला अगदी मस्त ही झणझणीत लागते आमटी. आता याच्यात तुम्हाला जेवढा पातळ रस्सा करायचा आहे तेवढं पाणी टाकायचं आणि एका शिटीमध्ये ही भाजी होते. एक शिटी करायची आहे. कुकरची एक शिटी झालेली आहे, तर मी बाजूला ठेवते. आता आपण या वऱ्याच्या तांदळाची खिचडी बनवूया आपण. त्यासाठी मी इथे पातेलं गरम करायला ठेवते. ह्याच्यात मी आता तूप टाकते. जवळजवळ 1 ते 1.5 चमचा आपल्याला तूप टाकायचे. फोडणीसाठी जिरं टाकते, कढीपत्ता, मिरची आणि या बटाट्याच्या 4-5 फोडी याच्यात टाकते मी. बटाटा टाकल्यामुळे खिचडीला मस्त एक थोडी चव छान येते, नाहीतर नुसते वऱ्याच्या तांदळाचं कसं अगदी आपल्याला खाताना ते कोरडा वाटतो, घशाला अडकतो आपल्याला. आता हे 1 वाटी varyache तांदूळ मी अर्धा तास धुवून असे ठेवले होते, जसे आपण पुलाव करायला ठेवतो तसे, त्यामुळे ते तांदूळ चांगले शिजतात. आता वऱ्याच्या तांदळाला शिजवायला आपल्याला भात पाणी भरपूर लागतं. जसं आपल्या भाताचं प्रमाण आहे त्याच्यापेक्षा जवळजवळ दुप्पट पाणी आपल्याला लागतं आणि गॅस अगदी मंद करून आपल्याला शिजत ठेवायचं आहे. मोठ्या गॅसवर ठेवलं तर तो भात खालून चिकटतो आणि वरून कच्चा राहतो, त्यामुळे त्याला हळूहळू शिजू द्यायचं आहे, अगदी भरपूर पाणी टाकून.
त्याच्यात मी मीठ टाकते आणि हा दुसऱ्या लहान गॅसवर मी शेगडीवर त्याला ठेवते शिजायला. आणि आता इथे आपण ज्या आपण राजगिऱ्याच्या पोळ्या करणार आहोत त्या करायला घेते मी. ते तवा तापत ठेवते. पीठ मळून आपण जवळजवळ 15 मिनटं झाले होते, त्यामुळे छान पीठ हे झालेलं आहे. अगदी पीठ आलंय म्हणतात ना तसं झालेलं आहे. आता थोडी जाडसरच हे केलेली आहे मी, जास्त पातळ केली तर राजगिऱ्याची पोळी कशी तुटते, म्हणून आता मी ही तव्यावर टाकते. याचं तुम्ही पुलक्याप्रमाणे पण शेकू शकता डायरेक्ट गॅसवर तव्यावर उतरून. मस्त याची फुलते कशी पोळी. राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे आपल्या तुम्ही उपवास जरी नसेल करा तरी ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी आपल्याला राजगिऱ्याचा पदार्थ खायला पाहिजे. कधी राजगिऱ्याचा शिरा, राजगिऱ्याची पोळी, राजगिऱ्याचा लाडू असं आपल्या आहारात नेहमी असलं पाहिजे. जर चॅनल पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा महत्त्वाच्या रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. अशा प्रकारे आपण सगळ्या पोळ्या करून घेऊया. मी जे प्रमाण घेतलं होतं त्याच्यात 5 ते 6 आपल्या पोळ्या होऊ शकतात.
इथे आपला वऱ्याचा भात ठेवला होता, तो पण छान शिजलेला आहे. बघा, अगदी जेवढं पाणी एवढं भरपूर ठेवलं होतं सगळं आपलं मुरलेलं आहे भातामध्ये. आता जसं आपण भाताला वाफ काढतो एक झाकण ठेवून, तशी याला 2 मिनटं वाफ काढायची. थंड झालेला आहे आपला, आपण बघूया. मस्त लाल कलर आलेला आहे आणि अगदी छान आपली भाजी झालेली आहे. अगदी एका शेटीमध्ये ही शेंगदाण्याची भाजी आणि खूपच अगदी हे बघा बटाटाही शिजलेला आहे आणि शेंगदाणेही शिजलेले आहे. तर खूप सोपा अगदी आपला हा फराळ झाला आहे. राजगिऱ्याची पोळी, वऱ्याचा भात आणि शेंगदाणे बटाट्याची आमटी. चॅनल जर पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशा महत्त्वाच्या इझी आणि अगदी पौष्टिक रेसिपीजचे व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.